कृष्ण हरी माऊली हरि ओम हो उत्सव या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला गुरु गजाननाचे गोड भजन ऐकवणार आहे तुम्हाला भजन हे आवडेलच असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद माझ्या गुरुची सेती करा माझ्या गुरुची सेती करा हरिनामाचा नागर धरावो धरा गो हो वारीला चला हरिनामाचा नागर धरावो घर धरा होला ना हरी नाम हो ना गर माझ्या गुरुची शेती करा माझ्या गुरुची शेती करा हरिनामाचा नागर ना गर धरा गो हो वारी माझ्या गरू नकळला गहू माझ्या गोरु नकेला गहू साधू संत झाला जेऊ हो वारीला चला साधू संत झाला जे हो वारीला ला चला माझ्या गरुची शेती खरा माझ्या गरुची शेती करा हरिणा नागर धरा हो हो वारी ला माझ्या गरु नबेलाऊस माझ्या गरु नबेलाऊस तारे संत पीती रस होला सारे संत पीती रस होला सारे संत पीती रस होला माझ्या गरुची गरुची पेथी करा हरिनामागरधरा होला हरिनामा नागरधरा होला माझ्या गोरु न प्याली मेथी माझ्या गोरु न प्याली मेथी आयका गुरुची पुरण नपोती हो वारी लाला ऐका गुरुची पुरा नपोती हो गुरुची पुराण पोती हो वारी ला चला माझ्या गुरुची करा तरा माझ्या गुरुची श्रेठी करा हरिणामाच नागर धरा हो वारी ला चला हरिणामाचं नागर धरा हो वारी ला चला माझ्या गुरु न बरे सार गुरु नाम घेता वाजवा टाळ हो वार चला गुरु नाम घेता वाजवा टाळ हो वारी ला गुरु नाम घेता वाजवा हो टाळवला माझ्या गरुची शेती करा माझ्या गुरुची शेती करा हरी नामाचं नागर धरा हो वारी हरी नामाचं नागर धरा I'm